आजच्या बातम्या. अंतुर्ली येथे गोपीनाथ मुंडे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे समस्त वंजारी समाज, वंजारी युवा संघटना अंतुर्ली व गावकरी मंडळी यांच्या वतीने गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी अंतुर्ली येथील JDCC बँकसमोर मंडप टाकून फोटो ठेवण्यात आला. यावेळी गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या वंजारी समाजबांधव, महिला, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी अंतुर्ली येथील ज्ञानोदय सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष S. A. Bhoisar यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. S. A. Bhoisar म्हणाले की, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री असताना अंतुर्ली येथे हेलिकॉप्टरने आले होते. त्यांनी जे भाषण केले त्याला जोड नाही. त्यांनी सत्ताधारी असतानाही विरोधकाच्याबद्दल अत्यंत आदराने शब्द उच्चारले. मुंडे साहेबांनी विचार केला, हा जो वंजारी समाज आहे हा दारोदार भटकतो आहे, त्यांना भाकरी नीट मिळत नाही, त्यांच्या मुलांनी मुलींनी शिकावं, त्यांच्याकरता सरकारमध्ये असताना गोपीनाथ मुंडे यांनी एक कायदा केला होता. वंजारी समाज 25 उपजातीचा आहे. गोपीनाथ मुंडे यांनी जीवनामध्ये सात्विकता ठेवली. नव्या पिढीने जसं गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये नवी छाप पाडली आणि सात्विक विचार ठेवले तसे आपण पण ठेवा. जसं गोपीनाथ मुंडे यांनी काम केलं तसं आपण पण करा. अंतुर्ली गावचे कार्यकर्ते जे आहे त्यांना मी सांगेल की गावच्या गरजा आणि समस्या एकत्र बसून सोडवूया. जसं गोपीनाथ मुंडे यांनी सर्वांसाठी केलं तसं आपणही करूया, असे यावेळी S. A. Bhoisar यांनी सांगितले. या प्रसंगी वंजारी समाज बांधव, महिला, गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वंजारी युवा संघटना अंतुर्लीचे अध्यक्ष वैभव पालवे व उपाध्यक्ष संदीप पालवे व समस्त वंजारी समाज बांधव यांनी प्रयत्न केले. NATION महाराष्ट्र न्यूजसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
चालू करून सगळे.